नमस्कार, सीताच्या स्वयंपाकमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज तुम्हाला उडदाची डाळीची रेसिपी दाखवणार आहे, सालीवाली उडदाची डाळ. तर ह्याची रेसिपी पहा काय बनते, एकदम मस्त. फक्त पाच मिनिटात रेसिपी बनणार आहे, जास्त वेळ खाणार नाही. तर नक्कीच व्हिडिओ पहा संपूर्ण. ही उडदाची डाळ घेतलेली आहे मी, हे पहा सालीवाली आहे, खूप पौष्टिक आहे तिला क-, खूप, आणि ही खूप छान लागते ही रेसिपी, एवढी जबरदस्त लागते ना. तर तुम्ही नक्कीच पहा व्हिडिओ संपूर्ण, तुम्हाला कळेल काय बनतं ते. आता मी इथे कुकर घेतलेला आहे आणि कुकरमध्ये ही डाळ टाकते. ही डाळ टाकून घ्यायची आणि स्वच्छ धुवून आणायची. नळाखाली मी स्वच्छ धुवून आणते तिला. आणि किती पाणी लागते ते ठे पाहते आता. हे बघा, पाणी एवढं एवढं लागणार आहे, अगदी एवढं पाणी टाकलेलं आहे, दोन ग्लास तीन ग्लास पाणी लागणार आहे. तर हे मी बंद करून ठेवते आणि शिट्टी लावून घेते. तीन शिट्ट्या करून घेते कुकरच्या, जास्त काही करायचं नाही तिला. तीन शिट्ट्या लावून घेते, गॅसवर ठेव उचलून ठेवते. हे बघा गॅसवर ठेवते आता आणि तीन शिट्ट्या, तोपर्यंत तीन शिट्ट्या होतपर्यंत इकडे पूर्व तयारी करू आपण. इकडे काय काय लागते पाहूया. तर इथे पहा मी आता मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, खोबरं घेतलेलं आहे किसून. हे किसून खोबरं घेतले, जरासं आपण पहिलंच वाटून घ्यायचं खोबरं. तर मी जरा मिक्सरचं भांडं लावून घेते आणि वाटून घेते, जरासं थोडंसं फिरवून घ्यायचं, मग ते वाटलं जातं व्यवस्थित, म्हणून तसं करायचं. तर आता हे बघा हे काढून घेतलेलं आहे आता मी, आणि जरासं दूध फिरवून आणलेलं आहे. आणि ह्याच्यात आता मी घालणार आहे सात आठ मिरच्या चांगल्या हिरव्या. तर आपल्याला हिरवं करायचं आहे, उडदाचं घुटं करायचं आहे आपल्याला. तर कसं पद्धतीचं करायचं, फार अप्रतिम छानच. तर पहा इथे मी आता मिरच्या टाकल्या, लसूण टाकलेला आहे आणि कोथिंबीर भरपूर सारी घालायची, देठासकट घालायची कोथिंबीर. देठांनी चव येते आपल्या रेसिपीला. तर बऱ्यापैकी देठच वाटायचं असलं ना तर देठच घालायची, तर त्याला खूप अरक उतरतो देठांचा छान. आणि मग ती देठं मी घातलेली आहे कोथिंबीरीची पहा. आणि आता याच्यात घालायची आपल्याला जिरं, एक चमचाभर जिरं घातलेलं आहे. आता पाणी ओतायचं आणि वाटून घ्यायचं त्याला. पाणी ओतणार आहे हे पहा, आणि वाटून घ्यायचं, बारीक वाटून घ्यायचं असं मस्त. जास्त काही सामग्री लागत नाही त्याला किंवा काय नाही, पण फार अप्रतिम होतं ते. हे पहा हे वाटून घेतलेलं आहे मी. आता हे बाजूला ठेवते आणि लगेच आपला कुकर बघूया झाला का. आता शिट शिट्ट्या तर झालेल्या आहेत, आता उघडून बघूया. हे पहा लगेच उघडते आता कुकर. हे बघा गरमच आहे अजून. छान डाळ शिजलेली आहे, तीन शिट्ट्यामध्ये मस्त झालेली आहे पहा डाळ. हलवून दाखवते जरा. हे बघा छान डाळ शिजलेली आहे, एकदम गळलेली आहे डाळ. झटपट होणारी रेसिपी आहे, जास्त वेळ खात नाही किंवा काहीच नाही आणि फार अप्रतिम लागते मात्र. भातावर भाकरीबरोबर कशाबरोबर खा तुम्ही, फार अप्रतिम टेस्ट. कधीतरी तोंडाला चव आणायची असली तर हे उडदाचं घुटं करून पहा एकदा, चव विसरणार नाही तुम्ही कधी.
तर तेल टाकली, कढई ठेवलेली आहे, तेल टाकलेलं आहे एक पळीभर. तेल तापल्यानंतर आपल्याला दुसरी प्रोसेस करायची लगेच. तर हे तेल तापलेलंच आहे आपलं, पहा. तर मोहरी टाकते मी. मोहरी छान फुलायला लागली का लगेच जिरं टाकून द्यायचं. तर जिरं पण फुललं का लगेच ग-, दुसरी प्रोसेस प-, पटापट करत राहायचं, का की ह्याला वेळच नाही लागत म्हणून. आता इथे मी कढीपत्ता टाकणार आहे, भरपूर सारा कढीपत्ता टाकलेला आहे. कोथिंबीर टाकायची भरपूर, याला हिरव्या हिरवा रंग आणायचा आहे, कोथिंबीर भरपूर टाकायची त्याला. आणि मी मसाला बी दिला टाकून त्याच्यात, तो वाटलेला मसाला होता ना तो पण टाकलेला आहे. तर हे बघा, तर दुसरा पुसून बिसून सगळं टाकते व्यवस्थितशीर. तर मी टाकलेला आहे, थोडासा व्हिडिओ तुमचा स्किप झालेला आहे, तिथे बोलताना दिसला नाही, पण टाकलेला आहे मसाला. त्यात थोडीशी हळद आणि हिंग पण टाकायचा फोडणीला. तेवढा थोडा स्कि-, स्किप झालेला व्हिडिओ आहे, नक्कीच लक्षात ठेवा. हिंग आणि हळद टाकायची आहे त्याच्यात. मस्त रंग आलेला आहे न, मस्त सुगंध सुटलेला आहे मसाल्याचा. तर अशा पद्धतीने घुटं करून पहा कधीतरी, कधीतरी खावं असं खूप चांगलं असतं, खूप पारंपरिक आहे हे, जुन्या जमान्यापासून आलेलं आहे. तर फार छान लागतं, टेस्ट फार छान आहे. थोडंसं कच्चं तेल ओतलेलं आहे मी त्याच्यावर, का की कच्चं तेल ओतलं ना तर चव येते जास्त, म्हणून आता त्या फोडणीवर थोडं कच्चं तेल अर्धा चमचा ओतलेला आहे मी. आणि परतलं का छान वरून लगेच ओतायची ती डाळ शिजलेली आपली. हे बघा, डाळ शिजलेली ओतलेली आहे वरून. आणि मस्त हलवून घ्यायचं त्याला व्यवस्थितशीर. पाणी अजून ओतायचं त्याच्यात, भांडी धुवून वगैरे ती मिक्सरची. हे बघा, दणदणा उकळी आली का आपली डाळ लगेच होती, जास्त वेळ नाही लागत किंवा काहीच नाही लागत. आपल्याला किती पातळ हवी किती घट्ट हवी ती करायची. रंग फार सुंदर दिसतो त्याचा, खूप म-, दिसायला पण खूप देखणी दिसती ही ला-, डाळ. आपण वा-, वाढून घेतलं तरी छान असं वाटीवनी प्यावं वाटतं, एवढी डाळ छान होती ती. तर अशी घुटक बनवून पहा एकदा कधीतरी, कधीतरी खावं. आणि हिरव्या मिरचीचं तर आणखीन टेस्ट लागती, म्हणून हिरवी मिरची घालायची त्याच्यात, हिरवं सर्व घालायचं. वरून थोडीशी कोथिंबीर पेरते मी, जास्त नाही पेरत आता, भरपूर टाकलेली आहे, वाटून पण घातली आहे आणि फोडणीला पण टाकलेली आहे, त्याच्यामुळे जास्त नाही. आता उकळी आली का झाली आपली डाळ तयार. किती सोपी आहे ना मैत्रिणी, अगदी सहज होणारी. आणि खरंच नक्कीच आवडली तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन नवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. ही पारंपरिक आहे, पण तुमची पद्धत वेगळी असेल, माझी पद्धत वेगळी आहे. या पद्धतीने करून पहा एकदा, खरंच खमंग लागते आणि रुचकर लागते. तुम्ही वाटी वाटी पिऊ शकता असं. मीठ टाकलेलं आहे चवीप्रमाणे, आपल्याला किती हवी तेवढं मीठ टाकलेलं आहे. मस्त अशी पाच सात आठ माणसांची मी डाळ बनवलेली आहे, भरपूर कितीही खा.
मस्त उडदाचं घुटं बनवलेलं आहे म्हणतात, घुटं म्हणतात त्याला, कोणी आमटी म्हणतं कोणी, तुम्हाला म्हणाल ते म्हणा, पण खरंच बनवून पहा एकदा. या पद्धतीने बनवा मात्र. लाल तिखट वापरू नका ह्याला, लाल तिखटाने एवढी टेस्ट नाही येत ह्याला. हिरवं घालायचं सर्व, जिरं घालायचं, मस्त लसूण जास्त घालायचा आणि छान अशी बनवायची, मस्त लागते. आता झालेली आहे, मी ह्या ह्याच्यात ओतून काढते सर्व. हे बघा मस्त अशी खमंग सुटलेली आहे त्याचा स्वाद. कशी वाटली डाळ भाजी, घुटं कसं वाटलं नक्कीच कळवा. अगदी सोपी आणि सहज रेसिपी आहे. उडदाच्या उडदाच्या डाळीचं घुटं, काळ्या उडदाच्या सालीसकट डाळ आहे ना, त्या डाळीचं घुटं आहे. अगदी मस्त बघा खमंग सुटलेला आहे त्याचा स्वाद. रंगही फार सुंदर आलेला आहे. आता प्ले मी तुम्हाला दाखवते काढून. हा रंग किती सुंदर आलेला आहे तिला पहा, मस्त रंग आलेला आहे. आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये लिहून पाठवा कसं वाटलं माझं घुटं ते. बाय, परत भेटूया.